नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोटेन, Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकाला दुसरा खताचा कोणता डोस द्यावा किंवा तिसरा खताचा कोणता डोस कोणता द्यावा, पूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये पातेगळची जी समस्या आहे ती सुद्धा होणार नाही आणि कुठेतरी फुलधारणा जास्त प्रमाणात होणार आहे आणि फुटवा जो पाहिजे अशा प्रकारे तो तुम्हाला कापसाला मिळणार आहे मित्रांनो. आणि जे आपण जे खत सांगणार आहे त्या गोष्टीमुळे तुम्हाला कापसामध्ये 100% 12 ते 15 क्विंटलचा उतार येणार आहे मित्रांनो. कोणतं खत द्यायचं काय नाही संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या, मला त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला सुद्धा मला नवीन व्हिडिओ तुम्हाला देणं होतील. तर मित्रांनो, सर्वात आधी कापूस पिकाला कोणतं खत द्यायचं आहे? मित्रांनो, आपल्याला कापूस पिकाला तिन्ही प्रकारचं खत द्यायचं आहे, म्हणजे NPK नत्रसुद्धा गरज आहे मित्रांनो, आपल्याला स्फुरदाची गरज आहे आणि पोटॅश, हे तिन्ही प्रकारचे घटक कापसाला पाहिजेत मित्रांनो. त्याच्यासोबत तुम्हाला 10 किलो सल्फर पण द्यायचं आहे. अशा प्रकारचं खत द्यायचं मित्रांनो. तर कोणतं खत द्यायचं मी ते तुम्हाला सांगतो. सर्वात आधी मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे DAP. दुसरा जरी डोस असेल तुमचा किंवा तिसरा जरी डोस असेल तरी सुद्धा तुम्हाला एक बॅग DAP घ्यायची. 1350 रुपयाला DAPची बॅग भेटती. त्याच्यामध्ये 18% नायट्रोजन येतं आणि 48% 46% त्यात स्फुरद येतं. तर म्हणजे 18% नायट्रोजनमुळे ज्यांना आपल्याला नत्र द्यायचं आहे ते अतिरिक्त तुम्हाला युरिया द्यायची गरज पडणार नाही मित्रांनो. आणि 18% त्यात नायट्रोजन असल्यामुळे कापसाची वाढसुद्धा चांगली होणार आहे आणि कुठेतरी याचा फायदा पात्याला सुद्धा होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला DAP वापरायचे आणि DAPमध्ये मित्रांनो सेपरेट युरिया द्यायची गरज नाही तुम्हाला. जर तुम्ही DAP घेत असाल तर काय होतं, शेतकरी अशा वेळेस कापूस झालेला असतो 60 ते 70 दिवसाचा साधारण, अशा वेळेस ते काय करतात, 20 किलो युरिया घेणार, DAP घेणार किंवा 10-26 घेणार, 12-32-16 घेणार. मित्रांनो, सेपरेट अशा प्रकारचं जर तुम्ही युरिया घेताल तर त्या युरियाची समस्या भरपूर आहे, त्याचा धोका संभवू शकतो, पातेगळ होऊ शकतो. तर मित्रांनो, 1846च का द्यायचे? मी तुम्हाला जे बाकीचे खतं सांगितले, 20-0-13 असेल, 12-32-16 असेल, 10-26 असेल, हे खतं का द्यायचे नाही मित्रांनो? आपल्याला नत्राची सुद्धा गरज आहे. आता अतिरिक्त नत्र आपल्याला देता येणार नाही आणि जर तुम्ही दिलं तर त्याचा धोका संभवतो काय की पातेगळ होऊ शकते. वरून जो युरिया देतो आपण 20 किलो असेल किंवा तुम्ही एखादी गोणी देता, असं करायचं नाही. आपल्याला 1846 घ्यायचे, त्याच्यासोबत तुम्हाला 20 ते 25 किलो मित्रांनो MOP घ्यायचे, म्हणजे पोटॅश घ्यायचे. तर काय होईल, आपल्याला तिन्ही प्रकारचे घटक मिळून जातील कापसाला. कापसाला जे फुटवे पाहिजे ते फुटवे भेटणार आहेत. कुठंतरी मित्रांनो जी आपल्याला वाढ ज्याची कमी असेल त्यामुळे 18% नायट्रोजन आहे आणि त्या नत्राचा फायदा मित्रांनो पात्याला सुद्धा होईल, तुमची भविष्यात पातेगळ होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा नत्र द्यायची गरज पडणार नाही. तसंच मित्रांनो तुम्हाला 10 किलो सल्फर द्यायचं आहे, महाधनचं सुपरफास्ट सल्फर मित्रांनो हे कापसाला अतिशय आवडतं, कापूस पिकाला. कशामुळे? कापसामध्ये जो आकस्मिक मर रोग येतो बुरशीमुळे, तो येत नाही. आणि जे सल्फर असतं मित्रांनो जमिनीमध्ये वापसा ठेवतं, म्हणजे तुमची जमीन कधी पण जास्त पाऊस काळ जरी झाला असेल तरी पण त्या कापसाला भीती नाही. आणि सल्फर मित्रांनो जे बोंडाचं वजन वाढवायचं आपल्याला किंवा जे कापसाचं वजन आणायचे त्यासाठी आपल्याला सल्फर गरजेचे आहे. म्हणून आपण 10 किलो सल्फर देणार आहेत आणि सोबत 50 किलो 1846 देणार आहेत, एकरीसाठी सांगतो मित्रांनो. आणि त्याच्यासोबत मित्रांनो तुम्हाला एक 20 किलो, फक्त 20 ते 25 किलो तुम्हाला MOP घ्यायचे मित्रांनो. हा तुमचा दुसरा खताला सुद्धा डोस जमल आणि तिसऱ्या खताला सुद्धा जमल. हा मित्रांनो तुम्ही एक साधारण 60 आणि जर 20 जर धरलं मित्रांनो तर एक 75 किलोच्या आसपास मित्रांनो हा डोस होतो, 75 ते 80 किलो. त्या 80 किलो शेतकऱ्यांना वाटेल भरपूर आहे. मित्रांनो काळजी करू नका, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक वेळेस देऊ शकता जर तुमची कापसाची वाढ कमी असेल, नाही तर तुम्ही तेच खत 2 टप्प्यामध्ये भागून देऊ शकतात, म्हणजे एक महिन्याभराच्या गॅपने असंच खत मित्रांनो तुम्हाला द्यायचं. याचा फायदा हा भरपूर होणार आहे. आपल्याला भविष्यामध्ये कापसाला अशा प्रकारे फुटवा पाहिजे, हे फुलं लागलेत मित्रांनो, आणि अशा वेळेस तुम्ही जास्त नत्र देऊ नका. नत्राच्या प्रमाणामुळे पातेगळ होण्याची शक्यता जास्त असते. आपल्याला कमी प्रमाणात नत्र द्यायचे, त्यावेळेसच कापूस पिकाला जो आहे तो जोरदार फुटवा भेटणार आहे. फक्त देताना पद्धती काय वापरायची मित्रांनो की वरून खत आता कापसाला द्यायचं नाही. वरून म्हणजे काय होणार आहे, कापूस पूर्ण झाड आता मित्रांनो मोठं झाले, त्याचा जो मुळांचा विकास आहे तो इथपर्यंत आलेला असतो. म्हणजे झाडाच्या जो मधला देठ आहे त्याच्यापासून 1 फूटभर लांब तुम्हाला खत द्यायचे, पेरून द्यायचे, म्हणजे कमीत कमी 6 इंच, जास्तीत जास्त 1 फूट ह्या अंतरावर तुम्हाला कापसाला पेरून खत द्यायचे, वरून देऊ नका. वरून कोणी देऊ शकतात मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये सध्या पाऊस चालू आहे, भुरभूर चालू आहे, वातावरण खराब आहे, अशा वेळेस तुम्ही वरून दिलं तरी चालतं. पण माझं तर शिफारस आहे 100% जर आपल्याला फायदा पाहिजे असेल खताचा तर जमिनीमधून द्या. आणि ती पद्धत मित्रांनो पेरणी पद्धतीने देऊ शकता तुम्ही. असं टिपणीने साईडच्या दोन्ही नळ्यामध्ये खत टाकून तुम्ही पेरून कापसाला खत द्यायचे आणि नंतर त्याच्यावरून हलकी एक पाळी घातली तरी चालते, नाही घातली तरी सुद्धा चालते, फक्त मातीआड खत व्हावा, त्यावेळेस आपल्याला 100% रिझल्ट होणार आहे. आता मित्रांनो काय होईल की भरपूर शेतकरी मला म्हणतात की आता आमचा कापूस 60 दिवसात झाला आहे, आम्ही सुरुवातीला जे आहे कापसाला खत दिलेले 1840 दिलं होतं लावणी आधी, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या डोसला सुद्धा आम्ही 10-26 किंवा 12-32-16 वापरले, मग आता तिसऱ्याला परत DAP कशामुळे मित्रांनो? मित्रांनो 46% स्फूर्त आपल्याला दुसऱ्या कोणत्याही खतामध्ये भेटणार नाही. तुम्ही जर बाजारात घ्यायला गेलात तर मित्रांनो 1850 रुपयाला 12-32-16 सुद्धा त्याच रेटमध्ये बसतं आणि 1846 फक्त आपल्याला बसतं 1350 रुपयाला. ट्रिपल सुपर फॉस्फेट जे आपण म्हणतो 46% स्फूर्त आहे त्यामध्ये, ते बसतं 1250 रुपयाला. मग ते घेण्यापेक्षा 1846 घेतलं, आपल्याला 18% नत्र यायला लागलं, 46% स्फूर्त यायला लागलं, फायदा व्हायला लागला. आणि MOP मित्रांनो तुम्हाला एक 16% MOP भेटते 800 ते 900 रुपयाला, तिथली तुम्हाला जर ती वापरली तुम्ही अर्धी तर ती 400 रुपयाची होती, म्हणजे 1350 रुपये आणि 400 रुपये जर धरलं मित्रांनो तर ते व्हायला लागले एक साधारण 1600-1700 रुपये व्हायला लागले आणि 300 रुपयाचं तुम्हाला 10 किलोचं सल्फर भेटेल. अशा प्रकारे 2000 रुपयातच मित्रांनो तुमच्या खताचा डोस होईल. बाकीचे खतं जर घ्यायला गेला तर अतिशय महाग जाईल, तुमचा तो खर्च 3000वर जाईल. आपल्याला कमी खर्चामध्ये कापसाचा 12 ते 15 क्विंटल उत्पादन काढायचे, त्यासाठी हे खतं टाकायचे. तर ह्या खताचा फायदा मित्रांनो तुम्हाला फवारणीमधून भविष्यामध्ये कधी पण 19-19 द्यायची गरज पडणार नाही, 12-61 द्यायची गरज पडणार नाही. बाकीचे जे खतं आहेत 13-045 असतील, 052-34 असेल, यांचा जो रिझल्ट असतो हा कमी कालावधीत असतो. ह्या खताचा रिझल्ट तुम्हाला महिना ते भर राहणार आहे आणि तुमचा कापूस पुढचे 2 महिने परत पीक म्हणजे खत मागणार नाही जमिनीमधून, किंवा त्याला अन्नद्रव्याची कुठलीही कमतरता जाणवणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये कैरीसारखे जर बोंड पाहिजे असेल तर हाच डोस द्यावा लागेल, दुसरा डोस देऊ नका. मित्रांनो काय होतं की तुम्ही जाता दुकानदाराच्या ऐकता तर दुकानदाराला ज्याच्यामध्ये जास्त मार्जिन आहे तोच तुम्हाला खत देतो. 1840 शिवाय आपल्याला खत द्यायचं नाही कापसाला. आता 1840 एक वेळ 100% द्या आणि सुंदर रिझल्ट तुम्हाला ह्या प्रकारे कापसाचा भेटेल. तुम्ही बघू शकता पाठीमागे आपल्या कापसाला किती प्रकारच्या अशा फांद्या आहेत आणि त्याला फुटवा भरपूर आला आहे, त्याला फुलं सुद्धा लागलेत, पाते सुद्धा लागलेत.
आणि रोग मित्रांनो काहीच नाही कापसाच्या पाठीमागे जर बघितला तर. आता हे थोडेफार पानाला जी स्कॉर्चिंग आलेली मित्रांनो, ह्याच्यामध्ये काय झालं होतं, माझ्याकडून क्लोरो फवारण्यात आलं होतं, त्याच्यामुळे कुठेतरी पानाला थोडी स्कॉर्चिंग आली, पण कमी खर्चामध्ये क्लोरो फवारण्यामुळे माझ्या आता पिकावर कापसावर कुठल्या प्रकारचे कीटक नाही. हा डोस देऊन तुम्ही तुमचं उत्पादन वाढवा. काय कापूस पिकाला आपण आता खत देणार आहे. आता पोळा पण जवळ आलेला आहे आणि अमावस्या जी आहे ती पण जवळ आहे 24 तारखेला. मग अशा वेळेस काय होईल, आपण जर सध्या जर खत दिलं कापसाला दुसरा किंवा तिसरा डोस, तर कापसाला मध्ये 8 दिवसानंतर त्या खतामुळे कीटक येणार झाले आणि तुमचा पोळा सुद्धा येणार आहे, म्हणजे तुम्हाला डबल फायदा होईल. तुम्हाला आधी कीटकनाशक घ्यायची गरज पडणार नाही, फवारणी घ्यायची गरज पडणार नाही. कापसाला खत दिल्यामुळे जे कीटक येणार आहेत, पानाच्या पाठीमागे असतील, मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, हे सर्व तुम्ही पोळ्याच्या फवारणीमध्ये किंवा आमोशानंतर झाल्यानंतर फवारणी घेतल्यानंतर क्लिअर होणार आहे. हा आपल्याला आत्ता त्याच्यामुळेच मी शिफारस करतो की आत्ता ताबडतोब तुम्ही खत देऊन घ्या कापसाला. आणि शेतकरी काय म्हणतात मित्रांनो की आपली त्याच्यामध्ये उत्पादनाला आपण एवढा खर्च यायला आहे तर आपल्याला खरंच येईल का तेवढं 12 ते 15 क्विंटलचा? मित्रांनो 100% येईल. कापसाला तिसरा खत पण भरपूर शेतकरी देतात, मी तर 2च देतो, पण ज्यांना उत्पादन चांगलं काढायचं आहे त्यांनी 100% तिसरा खताचा डोस द्यायलाच पाहिजे. त्या डोस दिल्यामुळे तुम्हाला 100% कापसामध्ये 12 क्विंटलचा उतारा सरळ पेरणी, म्हणजे तुमची जरी लागवड अशी सरळ रेगोट्याने केली असेल तरी त्याला भेटणार आहे. आणि जो चांगली मशागत चांगल्या फवारण्या करणार आहे त्याला 15 क्विंटलचा उतारा येऊन जाणार आहे. बेडवर पद्धतीवर आहे आमची, आम्हाला बेडवर सुद्धा उतारा चांगला भेटणार आहे. याचा फायदा अजून दुसरा जर बघायला गेलं मित्रांनो तर तुम्हाला फवारणीच्या पैशामध्ये सुद्धा बचत होणार आहे. फवारणीमधून शेतकरी काय करतात की खतं द्यायला बघतात किंवा टॉनिक फवारतात. ह्या टॉनिक आणि याचा रिझल्ट मित्रांनो तुम्हाला 2-4 दिवस 8 दिवसाच्या वर भेटणार नाही. जमिनीतून दिलेलं खत जे असतं हे कधी पण 80% काम करतं पिकाला, मुख्य अन्नद्रव्याचे काम करतं. आपण दिलेल्या जे खताचा डोस सांगितला आहे 1840ची 50 किलोची बॅग, MOP द्यायचे 25 किलो आणि 10 किलो द्यायचे सल्फर, असा 85 किलोचा डोस होतो एकरला. एकरला आता शेतकरी म्हणतील जास्त होईल, काही काळजी करू नका, 2 टप्प्यात दिला तरी चालेल, एकदा दिला तरी चालेल, यांनी कापसाची जळ होत नाही. फक्त देताना कापसापासून 1 फूट लांब भर द्या, तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. आणि भविष्यामध्ये तुम्हाला हा मी जो डोस सांगितला हा फक्त 2000 रुपयात आहे. बाकी फवारणी तुमची जे खर्च करायचा तो सुद्धा कमी होऊन जाईल, तुमचा फायदा होईल आणि इतर शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये 100% तुम्हाला उतारा जास्त मिळणार आहे. काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.